वहिनी सेमी फायनल. चला, आणि तुमच्यापैकी डान्स कोणाला येतो?
ए साला करोडपती कौन बनेगा?
व्यवस्थित आहे का तुम्ही पहिले वहिनी? सरळ थांबा. हे साला कौन बनेगा करोडपती वाई तीन वेळा.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
एक.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
दोन.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
तीन. इकडनं खाली जावा. चला. हा वहिनी.
ए साला करोड़पति कौन बनेगा?
हा, एक. क्या बात है, ये हा.
ए साला करोड़पति बनेगा कौन?
दोन. हा.
ए साला करोड़पति कौन बनेगा?
यांना सेमी फायनल घ्या. जावा वहिनी इकडनं. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
वाय एक. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन बनेगा करोड़पति?
Y Y Y. हा वहिनी.
ए साला कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन बनेगा करोड़पति?
इकडनं होय वहिनी.
ओ साला कौन बनेगा करोड़पति? ओ साला कौन बनेगा करोड़पति? ओ साला कौन बनेगा करोड़पति?
इकडनं होय वहिनी.
ये साला कौन बनेगा करोड़पति है? ये साला कौन बनेगा करोड़पति है? ये साला कौन बनेगा करोड़पति है?
इकडनं हा वहिनी.
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
हा, एक. क्या बात है. हा, जोरात.
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
तीन. जोरात टाळ्या वाजवा वहिनीसाठी. यांना सेमी फायनलला घ्यायचं का? हा, चला वहिनी, सेमी फायनलला. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन बनेगा करोड़पति? ए
हिश वहिनी म्हणतात हिश.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
हिश. खाली जावा वहिनीला. फिश फिश फिश. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
हा वहिनी, खाली जावा. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
बया, तुम्ही तर अमिताभ बच्चन शेजारी राहिला.
हे. चला खाली. हा, खाली जाऊ वहिनी. वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
छान बोलल्या पण ऍक्शन केली नाही. जावा खाली. हा.
साला कौन बनेगा करोड़पति है? है साला कौन बनेगा करोड़पति है?
हा.
है साला कौन बनेगा करोड़पति है? है साला कौन बनेगा करोड़पति है? है साला कौन बनेगा करोड़पति है?
बया, यांना घ्या रे. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
यांना सेमी फायनल घ्या. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
अगं भैया भैया. वहिनी, हा, थांबा थांबा, माईक गेला तुमच्याकडे, थांबा. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? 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 हे साला कौन बनेगा करोड़पति है?
भरलं का पोट भरलं? घ्या यांना सेमी फायनलला घ्या. चला. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
हे इकडं हे. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
हे हे. हा, इकडे या वहिनी, चला चला चला, थांबा, लवकर थांबा. रस्सीला पाय टच करा, रस्सीला पाय टच करून थांबा, रस्सीला पाय टच करा. हा, चला चला चला. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति?
अगं बया बया, टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
यांना सन्मानानं सेमी फायनलला घ्या, नाही तर ह्यांच्या हातात तलवार दिली अफजल खानवत माझा कोतळा बाहेर काढला असता वहिनीने आता. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
इकडनं खाली. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
आगा भया भया, कम्या कसाल अमिताभ बच्चन कमरावर हात. हा?
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला है कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
काय सेमी फायनल वहिनी. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
बिचारी लय जोरात म्हणते रे गे. हा वहिनी,
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
याला कशाला असं हे साला हे साला भैया, महिला कशाला मागं पुढे करताय? महिला हे साला हे साला म्हणलं. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
तीन वेळा तीन
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
घ्या यांनी नाद आम्हाला. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
सेमी फायनल
हे साला कौन बनेगा करोड़पति है? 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 हे साला कौन बनेगा करोड़पति है?
इकडे आहे वहिनी. हे साला कोण बनेगा करोडपती. हा पुढं काय?
है।
हा नॉन स्टॉप 10 वेळा हेच फक्त डायलॉग सोडून द्या. हा सोडून द्यायचं नाही काहीच नाही. हा
फक्त नाही.
नॉन स्टॉप. हा वहिनी सेमी फायनल. हा चला, आणि तुमच्यापैकी डान्स कोणाला येतो? तळ्यात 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 डुम हा टाटा. चला वहिनी बाय बाय. सारखं वहिनी इकडे. चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात टाटा. कडेच्या वहिनी बाय बाय टाटा. जावा खाली. चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. जमाना वहिनी जमाना. हा चला मळ्यात तळ्यात मळ्यात दोन्ही पाय वहिनी. काय झालं वहिनी? काय झालं वहिनी? कोण आहे तुमची?
मैत्रिणी.
बया मैत्रिणी मैत्रिणी बघा, मजबूत आहेत मैत्रिणी बया तुम्ही, टेन्शन नाही तुम्हाला. हा दोघे तरी व्यवस्थित खेळा. चला रेडी वहिनी. हा का काय झालं?
हो, कशाला त्याला ढकलताल तिकडे, फुटबॉल सारख्या उडून जातील त्या. चला रेडी. हा वहिनी आरामाने उड्या मारा, टेन्शन नका घेऊ. चला तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अगं बया बया. वहिनी वहिनी तुम्ही आउट झाल्या.
हा.
थांबा भैया, तुम्ही थांबा, या इथे या या. नाही हो बिचारी, बघा त्यांच्याकडे बघा जरा, त्यांचं झालं तर झालं, तेवढं 2-4 किलो कमी होऊ द्या ना. ही काय गेम दररोज दररोज होणार आहे का? हा थांबा वहिनी, तुम्ही थांबा तिकडे कडेला जाऊन पलीकडे, दोघींना जागा आहे. चला लवकर पटकन. चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. 1 2 3 4 3. टाटा. चला बाय बाय. चला चला बक्षीस घेऊन खाली बसून घ्या. चला सारखा इकडे, इकडे सारखा इकडे, तुम्ही इकडे सारखा, सारखा इकडे. तुम्ही काय करता?
नाही.
तुम्ही काय करता?
मी घरी हाऊस वाईफ.
साहेब तुम्ही काय करता? बर चला रेडी या. थोडं पलीकडे सारखा वहिनी, जागा झाली ना. हा चला 1 2, माझ्याकडे लक्ष देऊ नका, तुमचे तुम्ही खेळा. हा चला रेडी, 1 2 3. मळ्यात. एक इकडे कोण? तुम्ही ना, तुम्ही ना. हा टाटा जाऊ तुम्ही, टाटा बाय बाय. वहिनी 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 इकडे या. वहिनी तुमचं नाव काय? तुमचं नाव? प्रियंका. वहिनी या इकडे. ओ प्रिया प्रिया,
ओ प्रिया प्रिया क्यों आउट किया, बेवफा या बेरहम क्या कहूँ तुझे सनम, तूने दिल तोड़ा है भूल क्या हुई ये बता जा। ओ प्रिया प्रिया क्यों भुला दिया.
वहिनी तुम्हाला दोन दाबे घेतात, कोणाला सांगू नका. चला रेडी, 1 2 3. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. नाही नाही, तिकडे कोण गेल्या? या ना भाभी, बाय बाय टाटा. मी खाली जाऊन बसा. चला 1 2 3. तळ्यात मळ्यात. प्रिया वहिनी उडी मारा की बया. हा चला तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
हा थांबा थांबा, चला रेडी. वहिनी दमाना. ए स्टेज कोणी बांधलाय? स्टेजवाले आहेत का? आपलं आहे का स्टेज? हे बघा मोडलं तर माझ्यावर नाही हा? या वहिनीची जबाबदारी. हा चला रेडी, 1 2 3 तळ्यात. हा चला 1 2 3 मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी टाटा, तुम्हाला पण टाटा. तुम्ही जाओ जाओ खाली खाली वहिनी खाली इकडनं जाओ. हा प्रिया वहिनी तुम्ही आउट झाले ना, टाटा. त्यांची आणि आमची दोस्त झाली, तुम्ही जावा. हा चला रेडी, 1 2 3 तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी पाटापाटा उड्या मारा ना, आउट करणार बरं का तुम्ही. हा दोरी तुमच्या पायात फसली, अगो बया बया बया. हा चला रेडी, 1 2 3 तळ्यात. 1 2 3 मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अगं बया बया. वहिनी सरका इकडे, सरका थोडं, सरका सरका पलीकडे, सरका सरका सरका. तुम्ही काय करता?
काय नाही, हाऊस वाईफच आहे.
तुम्ही कबड्डीच्या टीम मध्ये होता ना शाळेत किंवा कॉलेजमध्ये?
नाही सर.
बया या वहिनीने बघा सुरू केलं. वहिनीला वाटलं मध्ये रेश पार्टी कबड्डी आहे, नशीब कार्यक्रम स्टेजवर आहे, नाही तर वहिनी 4-5 जणीला ओढून आले, एक कबड्डी कबड्डी कबड्डी. हा चला रेडी, व्यवस्थित खेळा वहिनी. हा चला चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. टाटा बाय बाय, गेले निघाले. चला तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. ओ प्रिया प्रिया
क्यों भुला दिया बेवफा या बेरहम, क्या कहूँ तुझे सनम, तूने दिल तोड़ा है भूल क्या हुई बता।
क्या हुई बता.
ओ प्रिया प्रिया क्यों भुला लिया.
प्रिया वहिनी मला टाटा नाही केला बाया तुम्ही. टाटा करा वहिनी, वहिनी टाटा करा, बाय बाय, बसून घ्या. हा व्यवस्थित खेळा वहिनी. चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. आता दोन्ही पाय हा आउट झाले, टाटा. बेचारी किती चांगली आउट झाली म्हणते मी, बक्षीस द्या त्यांना. चला मळ्यात दोन्ही पाय एकदाच वहिनी, असं टोकडॉक टोकडॉक नाही हा, आता फायनलला जाणार आहे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात. वहिनी, साडीवाल्या वहिनी, दोन्ही पाय पाय. हा, तुमचं काय होतं माहिती का? एक पाय लागला आकाशी बांगला, दोन्ही पाय अशी उडी मारायची. हा, चला रेडी. हा, 1 2 3 मळ्यात. हे बघा अशी. टाटा वहिनी, बाय बाय. चला रेडी. चला 1 2 3 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. टाटा. मी काय म्हणलं शेवटी? मळ्यात म्हणलं का का तळ्यात म्हणलं? तळ्यात म्हणलं. अर्धे तळ्यात म्हणते, अर्धे मळ्यात म्हणते. हा थांबा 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 वहिनी, काय प्रॉब्लेम? चला 1 2 3 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा,
मळ्यात म्हणलेले, मळ्यात मळ्यात ऐकायला आलेलो.
ऐकायला काय बी येत, तुम्ही खाली जावा. हा चला रेडी. खाली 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 वहिनी, बाय बाय. आउट झालेल्या वहिनीना चान्स आहे, काळजी करू नका.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
पाण्याला जाते
जाते बक्षीस घेऊन येते, खेळायला जाते टीव्ही घेऊन येते, खेळायला जाते फ्रीज घेऊन येते.
पाण्याला. चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. दोन्ही पाय एकदाच वहिनी. हे बघा वहिनी काय करतात, या वहिनी या वहिनी, एक पाय माग एक पाय पुढं. मी तळ्यात म्हणलं मागचा उचलायचा, मी मळ्यात म्हणलं पुढचा उचलायचा. रातभर बोंबल तुझ्या बापाला आउट होत नाही. तसं नाही वहिनी, थोडं पलीकडे सरका, या सरका वहिनी, थोडं पलीकडे सरका वहिनी, सरका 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 इकडे सरका सरका सरका, अजून अजून सरका थोडं पलीकडे, म्हणजे सगळ्यांना दिसेल. सरका. हा बघा आता सगळ्यांकडे बघा. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. तुम्ही हे असं असं टाटा बाय बाय. वहिनी हे बघा आऊट झाल्यात, असं असं मागे सरकायला हळूच. बिचारी मागा बी आऊट झाली आहे का नाही? हा, भगवान की घर देर आहे अंधेर नाही. चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. या चार वहिनी पहिल्या गेम मधून जात आहेत, सेमी फायनल राऊंड मध्ये येतात. जोरदार टाळ्या यांच्यासाठी.
यांना स्टॅम्प द्या. हात पुढे करा, स्टॅम्प घ्या.
जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरूरी है सनम, एक मुलाकात जरूरी है सनम.
चला. ओ, आता नका येऊ, आता नाही.
जिंदा रहने के लिए तेरी कसम, जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरूरी है सनम.